सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके, सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके, शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. भगवान श्री शंकर, माता पार्वती, भगवान श्री गणेश आणि माता सरस्वती यांना वंदन करून आजच्या भागामध्ये आपण शिवमहापुराणातील उमा संहितेमध्ये जे काही पाप पुण्याचं वर्णन आलेलं आहे यावर आज आपण प्रकाश टाकणार असून सनतकुमार जे नैमिष अरण्यामध्ये व्यासजींना सांगतात, जो कोणी मनुष्य आपल्या कोणत्याही गोष्टीवर अभिमान, घमंड, जे कोणी साधू महात्मे असतील यांचा द्वेष करणं किंवा अकारण काही कारण नसताना कुणावर दोष लावणे, कलंक लावणे, त्या व्यतिरिक्त शिवालय जेथे महादेव मंदिर आहे अशा ठिकाणी जे काही वृक्ष आहेत किंवा जे तीर्थस्थान आहे त्या ठिकाणी जी काही बाग असते, बगीचा असतो, त्या बागेतील झाडे तोडणे, किंवा जो पशुपक्षी आहेत यांची चोरी करणं आपण बरेच ठिकाणी पाहतो. जे स्वच्छ पाणी असते त्या पाण्याला आपण काही कारणास्तव अपवित्र करतो. त्या पाण्याचा योग्य वापर न करणं, स्त्री आणि मुलांची विक्री करणे, आपली जी काही धर्मपत्नी आहे तिची रक्षा न करणारा, दान धर्म न करणारा आणि नेहमी खोटे बोलणारा माणूस आणि जे काही आपले शास्त्र आहेत या शास्त्रानुसार न वागून नेहमी आपल्या मुखातून परनिंदा, दुसऱ्याची निंदा करणारा, देवयज्ञ, पितृयज्ञ आणि व्याभिचार. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवंताच्या ठिकाणी आस्था न ठेवणे. अशी जी काही सर्व मंडळी आहे ती पापाला भागीदार होते. जो कोणी दुसऱ्याला त्रास देतो तो सुखी कसा राहणार? तुकाराम महाराजांनी आपल्या अभंग काव्यामध्ये सुंदर लिहिलेले आहे. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, तोची साधू ऐकावा देव तेथेची जाणावा. आजकाल माणूस दुसऱ्याच्या दुःखामध्ये सहभागी न होता तो आनंदी होतो, कारण हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये जी पाप करणाऱ्या लोकांची सीमा आहे, हिंसा करणे, जे पशु आहेत, जे मानवावर आधारित आहेत, ज्यांना आपण संरक्षण द्यायच्या ऐवजी त्यांची आपण हिंसा करतो. जे कोणी भिक्षुक मंडळी आहेत, अन्नापासून वंचित आहेत, यांना भिक्षा न देणारे, जे कोणी जेवणासाठी भाजी भाकर भाजीपोळी मागत आहेत, यांना आपण देत नाहीत. बाबा भोले भंडारी, भगवान शंकर यांची मूर्ती खंडित करणारे, जी आपली गोमाता आहे, जी कामधेनू आहे, तिला मारणारे, दीन दुर्बल दुःखी आणि रोगी अशा लोकांना त्रास देणारे आणि शरणांगताला शरण न देणारा, त्यांच्यावर दया न करणारा माणूस म्हणजे हे पापाचं लक्षण आहे. बाबांनो, हे चोरीचं जे सत्र आहे, कुठलीही चोरी असो मग ती चोरी म्हणजे एक पापाचं लक्षण आहे. आणि आपण मानव जे प्राणी आहेत यामध्ये आपण एक दुसऱ्याशी समानता न पाहता असमानता पाहतो.
हे जे कोणी पाप करतात, या पापांना दंड देणारे म्हणजे सूर्यपुत्र यमराज. आपण ज्या वेळेला या जगाचा निरोप घेऊ त्यावेळेला आपण जे काही कर्म केलेले आहेत, चांगले कर्म केले असतील तर आपणाला नक्कीच याचे चांगले फळ मिळतील. वाईट कर्म केले असतील तर वाईट कर्माचे फळ आपल्याला नक्कीच मिळणार. आणि विना प्रायश्चित, प्रायश्चित केल्याशिवाय पापाचा नाश होणे, आपण केलेल्या पापांचा नाश होणे असंभव आहे. जो कोणी मनुष्य मन, वाणी आणि शरीर यांच्याकडून जाणून बुजून किंवा कळत न कळत पाप करतो, तो आपल्या दुष्कर्माचं फळ नक्कीच भोगल्याशिवाय राहणार नाही. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये याचे वर्णन केलेलं आहे. हे अर्जुना, मला कोणी प्रिय नाही आणि अप्रिय सुद्धा नाही. जो कोणी जसे कर्म करील तसे त्याला त्याचे फळ भोगल्याशिवाय मुक्ती नाही. म्हणून आपण भगवंताकडे एकच मागा, मागणे ते एक तुझ प्रती आहे, मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा, देशील तरी पाहे पांडुरंगा. या संताची विरवी हेची मज देवी, आणि कन दोजे पायी मागो देवा.
संतासारखं जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे, देह कष्टविती परोपकारे. ठीक आहे, आपण संत जरी नाही होऊ शकलो, परंतु कोणत्याही प्राण्यांना जे सजीव आहेत अशांना आपल्याकडून त्रास होणार नाही, जेणेकरून आपण पापाचे भागीदार होणार नाही. याने प्रत्येक जीवाने निर्धार करून आपल्याकडून प्रत्येक जीवाला सुखच मिळेल. असे आपले वर्तन ठेवून कायेने, वाचेने आणि मनाने कोणत्याही प्रकारचे दुष्कृत्य आपल्याकडून होणार नाही यांची आपण सर्वांनी काळजी घेऊन आपलं जीवन आनंदमय आणि सुखी बनवावं. आणि आपल्या जीवनामध्ये असे आपण वागल्यामुळे परमेश्वर परमात्मा बाबा भोले भंडारी भगवान शंकर हे नक्कीच आपल्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाहीत. आपल्यामध्ये सुधारणा करा, परमेश्वर आपल्यामध्ये नक्कीच सुधारणा केल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून परत एकदा बाबा भोले भंडारी भगवान शंकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या कथेला येथे आपण पूर्णविराम देत आहोत. ओम नमः शिवाय.